नमस्कार सगळ्यांना. आपण अ, खूप दिवसांनी भेटतोय आणि आता आपण आलोय अ, चिंचपोकळीला. अ, आपण आता इथे येऊन बसलोय. थोड्याच वेळात लालबागचा राजा येईल आणि मग अ, ते पण आपण शूट करूच. आणि माझी मैत्रीण मानसी. आमचा असं प्लॅन नव्हता, असा आधी प्लॅन नव्हता, असा अचानक भयानक प्लॅन झाला आणि मी पण घरी नव्हती, बाहेर होती. जसं आहोत तसे निघालोत आम्ही आणि आता आम्ही आलोय इथे बसायला भेटलोय नशिबाने. सो आता आम्ही इथे आहोत. आता बघूया कधी येतोय गणपती. चला. राजाचं दर्शन झालेलं आहे. आता खूप सारे गणपती येतात, अजून चिंतामणी यायचं आहे. सो आम्ही वाट बघतोय चिंतामणीची. आणि अं, खूप मजा आली, खूप अं, वेगळा एक्सपिरियन्स होता. आणि बघूया अजून आता गणपती यायचं.
जरा थांबव, इथे थांबव जरा दोन मिनिटं. Yes, yes. हॅलो, आपली भोंग्याची व्हॅन, भोंग्याची व्हॅन थोडी पुढे घ्यायची आहे. आपला लाडका चिंतामणी बरोबर पुष्पवृष्टीचा.
एक तरफ सीता पालनहारी. माता विघ्नाची देवी पूर्वी कृपा जयाची सर्वांगी सुंदर जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन काम. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.